तुमचं Annapurna kitchen मध्ये खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी गॅस ऑन केलेला आहे. गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. त्यामध्ये पाणी ॲड करून 3 बटाटे बॉईल करण्यासाठी ठेवलेली आहेत. तर इथे आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, एकीकडे मी बाउल घेतलेला आहे. तर आपल्याला या बाउलमध्ये बॅटर तयार करायचं आहे. बॅटर तयार करण्यासाठी बघा मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. तर इथे मी 2.5 चमचा बेसन पीठ घेतलेला आहे. 1 चमचा मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तुम्ही जाड रवा घेऊ शकतात. आता माझ्याकडे बारीक रवा आहे म्हणून मी बारीक रवा घेतलेला आहे. इथे आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. अर्धा चमचा हळद ॲड करायची आहे. त्यानंतर आपल्याला हे सगळं मिश्रण, हे सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे सगळं एकत्र एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड करून छान मस्त याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकीकडे मी कोथिंबीर स्वच्छ धुवून ती बारीक चिरून घेतलेली आहे. ती कोथिंबीर आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. कोथिंबीर ॲड करून या बॅटरमध्ये कोथिंबीर ॲड करून एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून 20 मिनटं हे बॅटर छान अशा पद्धतीने भिजत ठेवायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकतात की कुकर थंड झालेला आहे. तर आता आपण कुकर ओपन करूया आणि कुकरमध्ये जी बॉईल केलेली बटाटे आहे ते आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आणि बटाटे प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला त्यातले जे सालं आहेत सालं काढून घ्यायचे आहेत आणि बटाटे थंड करून त्याची सालं काढून घ्यायची आहेत. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की मी माझ्या मुलाला टिफिनसाठी हे गोड ब्रेडपासून कटलेट करून देणार आहे. तर हे जे गोड ब्रेडपासून जे कटलेट्स आहेत ते खूप छान टेस्टी असे लागतात आणि लहान मुलं हे कटलेट्स आवडीने खातील. नक्की तुम्ही करून पहा मुलांसाठी.
तर इथे आपल्याला बटाटे एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला बटाटे अशा पद्धतीने ग्रेट करून घ्यायचे आहेत. आपल्याला बटाटे पूर्णपणे एकदम बारीक स्मॅश करून घ्यायचे आहेत. तर जर तुम्ही बटाटे अशा पद्धतीने ग्रेट करून घेतले तर खूपच छान. तर इथे आपले मी अशा पद्धतीने बटाटे ग्रेट करून घेतलेले आहेत. तर आता बघा, हे स्टफिंग तयार करण्यासाठी मी काय काय साहित्य वापरलेलं आहे. तर इथे मी टोमॅटो केचप घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी व्हेज मेयोनीज घेतलेलं आहे आणि इथे मी अमूल चीज क्यूब घेतलेली आहे. तर हे ऑप्शनल आहे. ही जी चीज क्यूब आहे तर इथे मी फक्त एकच चीज क्यूब घेतलेली आहे. जर तुम्हाला चीज क्यूब जास्त हवी असेल किंवा तुम्ही 2 किंवा चीज क्यूब इथे वापरू शकतात. तर मी तुम्हाला सांगेल की tomato ketchup, mayonnaise, cheese cube हे मुलांच्या आवडीचं असतं. तर आता आपण काय करणार आहोत, हे चीज क्यूबचं बॅटर, हे रॅपर मी काढून घेतलेलं आहे. आपण हा जो चीज क्यूब आहे हा सुद्धा ग्रेट करून घेणार आहोत. आणि मी तुम्हाला सांगेल की आपण बटाटा, त्यानंतर चीज क्यूब आपण ग्रेट करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण 2 चमचे मेयोनीज ॲड करणार आहोत, 2 चमचे आपण टोमॅटो केचप ॲड करणार आहोत आणि हे सगळं एकत्र एकजीव करून घेणार आहोत. आणि मी थोडंसं चवीनुसार मीठसुद्धा ॲड केलेलं आहे. तर बटाटा, चीज, त्यानंतर मेयोनीज, टोमॅटो केचप याच्यामुळे ना खूप छान मस्त असं एक स्टफिंग तयार होतं आणि खूप छान मस्त आणि खूप टेस्टी असं स्टफिंग तयार होतं आणि खूप छान मस्त अशी चव येऊन जाते आणि मुलं हे आवडीने खातात. तर हे स्टफिंग करताना आपल्याला जास्त पातळ असं स्टफिंग करायचं नाही, थोडं असं घट्टच असं स्टफिंग आपल्याला करायचं आहे. कारण जर आपण यामध्ये जास्त मेयोनीज टाकलं तर हे स्टफिंग म्हणजे पातळ होऊ शकतं, म्हणून मी इथे फक्त 2च चमचे मेयोनीज ॲड केलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी टोमॅटो केचपची बॉटल ओपन केलेली आहे. खरं म्हणजे हे जे टोमॅटो केचप आहे ना, हे बॉटलच्या बुडाला खाली जाऊन बसतं आणि ती बॉटल पूर्णपणे आपण उपडी घालत नाही ना तोपर्यंत टोमॅटो केचप काही खाली येतच नाही. तर तुम्ही बघू शकता अगदी थोडं थोडं असं हे टोमॅटो केचप स्पूनमध्ये येतं आहे. तर ठीक आहे, तर जेव्हाही मला टोमॅटो केचप पाहिजे असतं ना, तेव्हा मी बॉटल अशी उपडी घालते 5 ते 10 मिनटं आणि नंतर मग ते बॉटलच्या तोंडाजवळ ते <laughs> टोमॅटो केचप येऊन थांबतं आणि मग तेव्हा जाऊन मी झाकण उघडते. <laughs> तर असं हे तुमच्या बाबतीतसुद्धा असं होतं का? तर कारण मी जेव्हाही टोमॅटो केचपची बॉटल आणलेली आहे तर जेव्हा ती बॉटल खाली होते, रिकामी होते ना, टोमॅटो केचप लिटरली खाली बुडायला जाऊन बसतं आणि ते टोमॅटो केचप घेण्यासाठी आपल्याला लिटरली बॉटल उपडी घालावी लागते. तर इथे अशा पद्धतीने आपलं हे स्टफिंग तयार झालेलं आहे. हे जे स्टफिंग आहे हे खूप टेस्टी लागतं आणि खूप छान लागतं. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी गोड ब्रेड घेतलेले आहेत. झालं काय माहिती आहे का तुम्हाला, मी माझ्या मुलाला चहाबरोबर खाण्यासाठी मी हे गोड ब्रेड आणले होते. माझ्या मुलाने फक्त 2च ब्रेड खाल्ले, आता बाकीचे ब्रेड त्याला नको आहेत. मग आता एवढ्या सगळ्या ब्रेडचं करायचं काय, म्हणून ठरवलं की चला काहीतरी असं आपण युनिक काहीतरी नवीन अशी रेसिपी बनवूया जेणेकरून मुलांनासुद्धा आवडेल. आणि मग ठरवलं की आपण या ब्रेडपासून गोड ब्रेडपासून आपण कटलेट्स तयार करून आपण जर तिफिनला दिले तर मुलं नक्की आवडीने खातील. आणि इथे मी एका ब्रेडचे 2 भाग करून घेतलेले आहेत. तर आपल्याला हे जे स्टफिंग आहे हे स्पूनच्या साहाय्याने आपल्याला या ब्रेडवरती अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. त्यावरती आपल्याला दुसरा ब्रेड ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ब्रेड कटलेट्स करून घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला सांगेल की हे जे स्टफिंग आपण केलेलं आहे ते माझ्या मुलाला एवढं आवडलं ना की लिटरली मी ते करत असताना माझा मुलगा येऊन जाऊन अगदी चमचा चमच्याने ते स्टफिंग खात होतं आणि तो मला विचारत होता, मम्मी तू नक्की काय काय टाकलंस त्याच्यामध्ये. तर मी तुम्हाला सांगेल की मुलांना मेयोनीज आवडतंच, प्लस टोमॅटो सॉस तर हा आवडतोच, चीज क्यूब हे त्यांच्या आवडीचंच असतं. त्याच्यामुळे मग बटाटा हे सगळं, बटाटा, चीज, मेयोनीज, टोमॅटो केचप हे जेव्हा आपण एकत्र करतो ना तेव्हा खूप छान मस्त ते टेस्टी असं स्टफिंग बनून जातं. तर इथे अशा पद्धतीने मी सगळ्या ब्रेडपासून असे ब्रेड कटलेट्स करून घेतलेले आहेत. तर मी कढई घेतलेली आहे, कढईमध्ये ऑइल ॲड केलेलं आहे, गॅस ऑन केलेला आहे. तर एका साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता जे स्टफिंग उरलेलं आहे त्याचं काय करायचं. तर त्या स्टफिंगचे मी अगदी छोटे छोटे असे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर मी या स्टफिंगपासून अगदी छोटे छोटे वडे तयार करून घेणार आहेत. तर अशा पद्धतीने मी या स्टफिंगचे हे गोळे छोटे छोटे असे गोळे करून घेतलेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे आपले कटलेट्स आणि वडे करण्यासाठी असे हे गोल गोळे तयार करून घेतलेले आहेत. झाकण काढून घेऊया. तर इथे आपलं बॅटरसुद्धा तयार झालेलं आहे, आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आपल्याला काय करायचं आहे, हे जे ब्रेड कटलेट्स आहे ते बेसन पिठामध्ये बुडवून पूर्णपणे या बॅटरमध्ये बुडवून आपल्याला हा जो ब्रेड कटलेट्स आहे आपल्याला गरम तेलामध्ये छान मस्त असं सोडायचं आहे आणि अगदी हलका ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आणि हे खूप पौष्टिक असतात खरं म्हणजे. आणि मी तुम्हाला सांगू का, माझ्या मुलाला ना तिखट खायला खूप आवडतं. तिखट म्हणजे गोड वस्तू तो शक्यतो टाळतो, पण मी फर्स्ट टाईमच त्याला असा गोड ब्रेड आणला होता. ठरलं की चला बाबा हा चहाबरोबर गोड ब्रेड खाईल, अशा उद्देशाने मी त्याला गोड ब्रेड आणला होता. पण मग त्यांनी खाल्ले, फक्त दोनच ब्रेड खाल्ले, बाकीचे ब्रेड तसेच होते. म्हणून ठरवलं की आपण यापासून त्यालाच तिफिनला काहीतरी असं नवीन करून देऊया जेणेकरून तो आवडीने खाईल. आणि लिटरली त्याला हे कटलेट्स आणि हे वडे त्याला खूप आवडले. तर हे जे ब्रेड कटलेट्स आहेत ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि हे कटलेट्स तयार झालेले आहेत. आता हे आपण कटलेट्स काढून घेऊया. तर अशा पद्धतीने जे बाकीचे ब्रेड कटलेट्स आहे सेम मी बेसन पिठामध्ये बुडवून तेलामध्ये मी हे ब्रेड कटलेट्स अशा पद्धतीने तळून घेतलेले आहेत. आता आपले हे जे गोळे आहेत हे गोळेसुद्धा बेसन पिठामध्ये ॲड करून तेलामध्ये सोडून आपल्याला हे सुद्धा वडे अगदी ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक एक करून तेलामध्ये हे वडे असे सोडते आहे आणि हे वडे अगदी ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि मी तुम्हाला सांगले की तेलामध्ये वडे सोडताना किंवा इतर कुठलीही वस्तू तळताना गॅस बारीक ठेवा आणि तळून म्हणजे तेलामध्ये वस्तू सोडल्यानंतर मग गॅस मोठा करा. तर इथे मी प्लेटिंग करून घेतलेली आहे. एक एक करून मी ब्रेड कटलेट्स या प्लेट्समध्ये ॲड केलेले आहेत. तर इथे मी अशा पद्धतीने प्लेटिंग करून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपले हे जे गोळे आहेत गोळे म्हणजे वडे तयार झालेले आहेत. तर याला आपण गोड वडा बोलू शकतो. आपण जे स्टफिंग तयार केलं होतं ते जास्त गोडही नाही आहे, म्हणजे अगदी थोडंफार गोडवेपणा जाणवतो, कारण आपण त्याच्यामध्ये टोमॅटो केचप टाकलेला आहे आणि मेयोनीज पण थोडंसं हलकं गोड असतं. पण मुलांना हे खूप आवडतं, म्हणजे त्यांचं ते एक तो वेगळा स्टफिंग तयार झालेलं आहे आणि ते स्टफिंग खूप टेस्टी आहे, खूप चविष्ट आहे, मुलांना नक्की आवडेल. तर इथे आपले वडे तळून झालेले आहेत. अगदी ब्राऊन होईपर्यंत आपण हे वडे तळून घेतलेले आहेत. तर मी सुद्धा वडे तळून घेतल्यानंतर मी छान अशा पद्धतीने प्लेटिंग करून घेतलेली आहे. एक प्लेट घेतलेली आहे आणि त्या प्लेटमध्ये हे वडे अशा पद्धतीने छान व्यवस्थित प्लेटिंग करून घेतलेले आहेत. तर इथे आपले कटलेट्स आणि इथे वडेसुद्धा तयार झालेले आहेत. तर गाईज, तुम्हीसुद्धा तुमच्याकडे जर गोड ब्रेड उरलेला असेल किंवा इतरही ब्रेड असेल, आपला साधा नॉर्मल ब्रेड असेल, त्यापासूनसुद्धा तुम्ही असं गोड ब्रेड कटलेट्स आणि वडे तयार करू शकतात. तर नक्की ट्राय करून बघा, मुलं आवडीने खातील. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.